मित्रांनो, एका खात्यापित्या घरातल्या मुलाचं लग्न ठरत नव्हतं आणि दोन तीन वर्ष परेशान झाल्याच्या नंतर अचानक लग्न ठरलं. साहजिकच घरात आनंदाचं वातावरण, थाटात लग्नही पार पडलं. लग्न होऊन नवरी नांदायला सासरला आली आणि दुसऱ्या दिवशी अचानक फोन आला की नवरीच्या भावाचा ऍक्सिडेंट झाला आणि मग साहजिकच घरात तारांबळ उडाली. नवरीनं आवरायला सुरुवात केली, कपडे लत्ते दागिने बॅगमध्ये भरले आणि ती जायला निघाली. त्याची ही गोष्ट पुढं काय घडलं त्याचा हा वृत्तांत. अशा पद्धतीने ते लग्न झालं आणि घरामध्ये साहजिकच जल्लोषाचं वातावरण होतं. दुसऱ्या दिवशी त्या लुटेरी दुल्हनने आपल्या स्क्रिप्टवर काम करायला सुरुवात केली. दुपारी अचानक वधूला फोन आला की तिच्या भावाचा अपघात झाला आणि त्याचा अचानक मृत्यू झाला. मग घाई गडबडीत तिला भावाकडे, साहजिकच ही घटना एक धक्कादायक घटना आहे आणि मग माहेरला जायसाठी तिनं तयारीही केली, पैसे आणि दागिने बँकेत भरायला सुरुवात केली. मात्र ती जी ज्या गतीनं ती निघत होती किंवा ज्या निघण्याच्या तयारीत होती, तिच्या घरच्यांना मात्र तिच्या त्या हालचालीवर थोडा संशय आला आणि संशय आल्याच्या नंतर मग त्यांनी ज्यावेळेस कुटुंबातील व्यक्ती म्हणाले की आम्ही तुझ्या सोबत येतो, कारण नवीन नवीन नातं झालं तर त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होणं हे नव्या नात्याचं कर्तव्य असतं. मात्र ती मुलगी जरा संशयास्पद वाटत होती आणि मग अशा स्थितीत तिचा संशय अधिक बळाल्याने त्या कुटुंबानं डायरेक्ट पोलीस स्टेशन गाठलं. ही घटना मध्य प्रदेशच्या दमोहमधली जरी असली तरी अशा महाराष्ट्रासाठी ही प्रकरणं नवीन नाहीत. इथे तुम्हाला सावध करणं हा या घटनेमागचा उद्देश आहे. त्या कुटुंबासोबतही असंच काही घडलं की त्या कुटुंबातील सदस्यांच्या सतर्कतेमुळं जी काही संभाव्य होणारी दुर्घटना होती ती टळली. आता ही नवरी आणि तिचे साथीदार पोलिसांच्या ताब्यात होते. मध्य प्रदेशातील हटा जिल्ह्यातील ही घटना आहे. वधूला ताब्यात घेण्यात आलं आणि त्यानंतर तिची चौकशी केली असता तिनं जे काही प्लॅन उघड केले तर तिचं नाव वेगळं, आधार कार्ड वेगळ्या नावाचं, तिची तिला म्हणजे दाखवणारी तिची सादर केलेली आई वेगळ्या नावाची, दलाल वेगळा, त्या वधूकडे बनावट वध आधार कार्ड होतं आणि हे सगळं बदलून आजकाल हे लोक एवढे ऍडव्हान्स आहेत की सगळं सहजतेने बदलतात. आणि मग अशा स्थितीने तिने आता यापर्यंत दोन तीन लग्न यापूर्वी केलेली होती आणि त्या ठिकाणी असाच एक एक दिवस घालवला आणि दुसऱ्या दिवशी मग असं कुठलं तरी कारण पुढे आणून दागिन्यासह पैशासह फरार होणे, लुटणे अशा घटना वारंवार घडत आहेत. तर या घटनांपासून आपण सावध झालं पाहिजे, याच्यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे. तुर्तास धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या लग्नाविषयीचे काही हे असतील तर लग्नाविषयी आम्ही सातत्यानं समुपदेशन करत असतो आणि लग्न कशी जुळतात त्याबद्दल आम्ही सातत्यानं सांगत असतो. आमच्या या प्लॅटफॉर्मवर आतापर्यंत या चार पाच वर्षामध्ये चारशे पाचशे लग्न जुळली, मात्र त्याची पद्धत वेगळी आहे. कुणालाही एक रुपया द्यायचं गरज नाही. आम्ही तर एवढं ऑफर करतोय की आमच्या माध्यमातून जर कुणाचं लग्न जुळत असेल तर तुम्ही आम्हाला पत्रिका द्या, आम्ही आहेर आणि आंदण भांड घेऊन तुम आमच्या खर्चानं तुमच्या लग्नासाठी हजेरी लावू. तर असो, जय जिजाऊ.